तर मंडळी, तुम्हाला माहित आहे का, पाटण तालुक्यातील दौलतनगर या ठिकाणी महाराष्ट्र शासन, पर्यटन विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने कोयना दौलत डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीस भरलेला आहे. याच अनुषंगानं मी एटीएम दादा तुम्हाला आज घेऊन निघालोय या उत्साहामध्ये. तर त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे वॉटर ऍक्टिव्हिटी, लोकनेते बाळासाहेब देसाई यांचं भव्य स्मारक आणि त्यांच्या काही जुन्या आठवणींचा एक क्षण आणि बालचमुकल्यांच्या विरंगुळ्याचे ठिकाण व कृषी साहित्य व नॅचरल उत्पादने बघायला मिळणार आहे. तर चला मग.
आज मंडळी पाटण तालुक्यामध्ये भरवण्यात आलेल्या डोंगरी महोत्सवाच्या ठिकाणी आता आपण जाणार आहे. तर थोड्याच वेळामध्ये आपण आता सांगोडच्या दिशेने निघालेलो आहे आणि आपण मडेरी कारखान्याकडे जाणार आहे. तसंच पॅराग्लायडिंग आणि त्याच पद्धतीनं इथं वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या बघायसाठी आता आपण जाणार आहे. तर चला मग आता आपण enjoy करू. तर मित्रांनो, आपण कोयना दौलत डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आता आपण कोयना नदी, कोयना माय जी महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजली जाते त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर माझ्या पाठीमागे ते हनुमंत हेडे सर, तर आपल्या या आता माझ्या पाठीमागे आहे, तर त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधून या ठिकाणी कशा पद्धतीनं यांनी या योजना इथं राबवलेल्या आहेत किंवा ॲक्टिव्हिटीज जे वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या कशा पद्धतीने इथं लोकांना त्याचा अनुभव देत आहेत, तर त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊया आपण.
हेडे.
तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार Hanumant Hede, senior manager M T D C Pune.
हां, Pune.
माननीय मंत्री पर्यटन श्री शंभूराज देसाई साहेबांच्या संकल्पनेनुसार डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने एक या परिसरातील डोंगर विभागामध्ये राहणाऱ्या लोकांना एक नाविन्यपूर्ण अनुभव लोकांना घ्यावा घेता यावा या अनुषंगाने आम्ही बोटिंग आणि वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी सुरुवात केलेली आहे. आजचा हा प्रतिसाद जर बघितला तर खूप म्हणजे दिनांक दिनांक आपण पंधरा पंधरा सोळा आणि आजचा दिवस सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ह्या तीन दिवस आपण या ॲक्टिव्हिटी राबवलेल्या आहे.
पंधरा तारखेपासून साधारणतः. हां हां ॲक्टिव्हिटीज राबवलेलं.
परंतु या पर्यटकांचा किंवा स्थानिकांचा प्रतिसाद पाहता आणखीन पुढील तीन दिवस म्हणजे अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत आपण साधारणतः लोकांपर्यंत हे ॲक्टिव्हिटी आपण चालू ठेवणार आहोत.
वीस तारखेपर्यंत साधारणतः तुम्ही लोकांना ही सेवा पुरवणार आहे थोडक्यात म्हणायचं आहे. तर मला एक सांगा, या इथं राईड तुम्ही कशा कशा पद्धतीच्या राईड आहेत वगैरे?
ह्या या ज्या राईड ज्या आहेत की जसं बंपर बनाना आहे, त्याचप्रमाणे बनाना राईड आहे, सायकल राईड आहे किंवा फ्लाईंग फिश आहे, पंटून राईड आहे, जेटस्की आहे, व्हर्लपूल राईड्स आहे, कयाकिंग आहे, वॉटरिंग आहे, सायकलिंग आहे, बंपर राईड आहे, जेटस्की अशा विविध प्रकारच्या जवळपास अकरा ॲक्टिव्हिटी आपण पाण्यामध्ये ह्या सुरू केलेल्या आहेत.
हां, इकडे दिसतात आपल्याला पुढे त्या. हां
आणि याचा जो प्रतिसाद किंवा याचा जो दर आपण ठेवलेला आहे तळागाळातील सर्वसामान्यांना या ॲक्टिव्हिटीचा परवडेल असा पन्नास, काही ॲक्टिव्हिटीचा पन्नास ठेवलेला आहे, काही ॲक्टिव्हिटीचा जास्तीत जास्त शंभर ठेवलेला आहे, पण मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी आपल्या बोटिंगच्या ज्या आहेत त्या पन्नास रुपये ठेवलेल्या आहेत.
लोकांना परवडेल असं शंभर डॉलर पन्नास रुपये. धन्यवाद. तर मित्रांनो, पाहिलं थोडक्यात तुम्ही यांच्याकडनं माहिती मिळालेली आहे की सामान्य लोकांना देखील या ठिकाणी परवडलं पाहिजे, त्यांच्या खिशाला जास्त चाट जाता कामा नये म्हणून पन्नास रुपये पर पर्सन या हिशोबाने इथं राईड ठेवलेला आहेत. तर आता ती राईड आपण खाली जाऊन आता थोड्या वेळात बघणार आहे राईड कशा पद्धतीचे आहेत ते. तर चला मग आता राईडकडे जाऊ आपण.
तर स- सर साधारणतः मला एक सांगा, तुम्ही ज्या ऍक्टिव्हिटी करता तर लोकांचं तुम्ही इथं सेफ्टी अनुषंगानं कसं कसं केलं जातं? ठीक आहे.
सेफ्टीच्या सेफ्टीच्या अनुषंगाने पर्यटकांना पहिलं लाईफ जॅकेट घातल्याशिवाय, लहानातला लहान असेल किंवा मोठ्यातला मोठा असेल तर या ठिकाणी लाईफ जॅकेट घातल्याशिवाय आपण त्यांना प्रवेश देत नाही.
या ठिकाणी लाईव्ह जॅकेट घातलं जातं. छोटे आहे का कोणी?
सर्वप्रथमतः तिकीट काढल्याच्या नंतर तो लाईफ जॅकेटकडे येईल आणि लाईफ जॅकेट हे स्टँडर्ड आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे, एखादा व्यक्ती किंवा पर्यटक जर खाली पडला पाण्यामध्ये तर तो त्या लाईफ जॅके जॅकेटवरती तो सुरक्षित राहील. याच्या व्यतिरिक्त आपले लाईफ गार्ड सुद्धा इथे तैनात आहेत आणि जवळपास आपले चोवीस लोकांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे.
तैनात आहे सर. या ठिकाणी कार्यरत आहे. ओके, धन्यवाद. तर पाहू शकतो आपण ऍक्टिव्हिटी खाली जाऊन घ्या.
Yes yes.
तर मित्रांनो आता थोड्या वेळातच आपण त्या ऍक्टिव्हिटीकडे निघालेलो आहे.
ही सायकल ही सायकल राईड आहे. सायकल राईड मध्ये सिंगल आहे आणि डबल पण आहेत.
हां, एक व्यक्ती पण जाऊ शकतो आणि डबल व्यक्ती सुद्धा या राईडमधनं जाऊ शकतो.
एक व्यक्ती पण जाऊ शकतो आणि दोन व्यक्ती जर जाऊ शकतो. याचा दर आपण साधारणतः पन्नास रुपये ठेवलेला आहे.
हां, त्याचा पन्नास रुपये. आता ही राईड
हे पलटू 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 बोट्स म्हणतात तिला.
हां
याची जवळपास दहा ते बारा लोकांची कॅपॅसिटी आहे आणि याच्यामध्ये ज्या लाईफ जॅकेट घेतल्याच्या नंतरच ह्याच्यावरती आपण प्रवेश देतो आणि याचा दर जो आहे तो साधारणतः पन्नास रुपये आहे पर पर व्यक्ती.
हां पन्नास रुपये पर व्यक्ती.
त्याच्यानंतर आपल्याकडे जेटस्की नावाची एक ॲक्टिव्हिटी आहे की याला एका एका हा आपले ड्रायव्हर बसून आपल्या ह्याच्यामध्ये ते घेऊन जाते जातात आणि एक व्यक्ती त्याच्यावरती एक पूर्ण राईड मारून घेऊन जातो.
या तर मित्रांनो आता बघा हे लाईव्ह जॅकेट घेऊन आता आपण एक राईड अनुभवणार आहे. तर तुम्ही आता माझ्यासोबत चला राईड अनुभवण्यासाठी. तर मित्रांनो चला आता आपण राईड अनुभवूया. तर मित्रांनो पाहू शकता आता पाठीमागे ही राईड आहे. या राईडचं नाव काय म्हणाला सर? जेट जेट स्की राईड का? ओके, आता आपण या राईडवरून आता जाणार आहे पुढं. तर बघू शकता आपण एक थरारक आता अनुभव एक बघणार आहे. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहे पुढं. तर पाहू शकता माझ्यासाठी सेफ्टी गार्ड म्हणून पण माझ्यासोबत आहे. तर हे पूर्णपणे आपले प्रिकॉशन घेणार आहेत आणि हे प्रिकॉशन घेऊनच आपल्याला पूर्णपणे राईड घडवून आणणार आहेत. तर लाईव्ह जॅकेट आपलं असणं अत्यंत गरजेचं आहे या ठिकाणी, नाहीतर काहीतरी एखादी विजा होण्याची शक्यता आहे, परंतु एवढी काळजी देखील या ठिकाणी घेतली जाते. तर पाहू शकता माझ्या ठिकाणी तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही आता कशा पद्धतीची राईड आपण या ठिकाणी केलेली आहे. एकदम भन्नाट अशी मजा आलेली आहे राईडसाठी. तर मित्रांनो, पाहिलं पूर्णपणे प्रिकॉशन आणि सेफ्टी घेऊनच आपल्याला या ठिकाणी सोडलं जात आहे. आता आपण या कोयना माईच्या खोऱ्यामध्ये इथं आलेलो आहे. तर त्या ठिकाणी ही राईड डोंगरी महोत्सवाच्या हिशोबाने या ठिकाणी या राईडला आलेली जे पर्यटक आहेत, तर त्यांचा एक अनुभव या प कसा वाटला त्यांना ही राईड करून, तर ते आपण त्यांच्याशी विचारून घेऊया. तर नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार, मी सुवर्णा सदाशिव विटोळे, कराड.
गाव कोणतं? कराडचं का?
हां, मलकापूर.
तर तुम्हाला ही जाहिरात बघायला मिळाली त्या अनुषंगानं तुम्ही इथं आलाय म्हणायचं.
हो हो, साहेबांनी खूप छान अ, लोकांसाठी बरोबर सुट्टीत एवढा छान कार्यक्रम घेतला आहे.
हां
सगळे बोटिंगचं वगैरे आम्हाला खूप मज्जा घेता आली, आनंद वाटला, खूप छान वाटलं.
हां. आणि तुम्ही आता म्हणायला गेलं तर तसं याला पर पर्सन पण पैसे कमीच आहेत तसं म्हणायला गेलं तर खूप कमी आहेत.
खूप कमी आहेत, खूप कमी आहेत, खूप कमी आहेत.
बरोबर.
खूप लोकांची, सामान्य माणसांना पण बोटिंग करता आलं.
त्यामुळे एक सामान्य माणसांच्या लोकांना पण हा परवडेल असं त्या पद्धतीनं.
बाहेर जाऊन करण्यापेक्षा आपल्या इथं एवढी सोय छान केली ना त्यांनी, खूप आनंद वाटला.
हां, आपल्या तालुका इथं. हां, मग तुम्हाला पाटण तालुका देखील कसा वाटला या अनुषंगानं?
खूप छान छान छान
सर्व एक नॅचरल वातावरण वगैरे तुम्हाला बघायला मिळालं असेल
छान वाटलं.
म्हणजे.
कराडपेक्षा तर इकडे थोडं वर आल्यानंतर तुम्हाला सर्व सह्याद्रीच्या रांगा, पर्वत रांगा वगैरे तुम्हाला बघायला मिळाल्या.
मिळालं, मिळालं.
आणि आम्ही आम्ही संध्याकाळच्या वेळेस आणि सूर्योदयाच्या वेळेस
रमणीय वातावरण.
हम्म
आलो, इतकं छान वाटलं पाण्यामध्ये, बोटिंगमध्ये खूप छान असं.
हम्म
रमणीय क्लायमेट.
तुम्ही सांगा तुमचा अनुभव काय?
तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान, मस्त वाटलं. मी ग्रुपवरती याची जाहिरात पाहिली होती आणि त्या अनुषंगाने मी इथे आलेले आहे.
हम्म हम्म
मी माननीय शंभूराज देसाईंचे खूप thanks म्हणे की त्यांनी एवढा छान उपक्रम पहिल्यांदा पार पाडलेला आहे आणि तो खूप छान मला आवडलं, बोटिंग आवडलं आणि इथलं वातावरणही आवडलेलं आहे.
हम्म हम्म हां, तर मु मुलांना कसं वाटलं, कशा पद्धतीनं?
नॅचरल क्लायमेट खूप छान आहे. सुट्टीमध्ये enjoy करण्यासाठी तुम्ही पण येऊन एकदा ट्राय करा.
हम्म
छान आहे वातावरण एकदम.
चालतं चालतं, ओके, धन्यवाद.
तर रिस्पॉन्स तुम्ही बघितला मित्रांनो, कशा पद्धतीने इथं रिस्पॉन्स आहे आणि अशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पर्यटन, आता शंभूराज देसाई पर्यटन मंत्री देखील आहेत, तर त्या हिशोबाने या ठिकाणी पर्यटनची सर्व्हिस सोय करण्याचा प्रयत्न हे शंभूराज देसाई करणार आहेत. तसेच कोयना पर्यटन असू द्या किंवा आपल्या भागातलं, तर हे देखील तुम्ही पाहू शकता. हा लोबोवरती तुम्हाला दिसतोय बघा, तो महाराष्ट्र राज्य tourist डेव्हलपमेंटचा. तर त्या तर मित्रांनो आता इथली राईड संपून आता आपण दौलतनगरमध्ये जाणार आहे. तर त्या ठिकाणी शेतीच्या अनुषंगानं काय काय प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे, तर त्या ठिकाणी आणि एक मोठा मेला तसेच पाळणं वगैरे आहे, तर त्या, त्या ठिकाणी आता आपण जाणार आहे. या अनुषंगानं पाहू शकता तुम्ही महिला बचत गट प्रदर्शन तसेच कोयना दौलत डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीस व कृषी पर्यटन केंद्र व खाद्य जत्रा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. हा हो सर, जरा शूटिंग करणार आहे आतमध्ये जाऊन थोडं दौलतनगर. हा, कुठलं ते पुढं पण जाणार आहे मरळीत.
अहो पाटण पेज साठीच टाकतो आपण.
हा, तर मित्रांनो आता आपण पोलिसांची परमिशन घेऊन आता या ठिकाणी आतमध्ये आलेलो आहे. तर काही ठिकाणी टू व्हीलर आलेलेच आहेत, परंतु काहीतरी नियमाचं एक पालन केलं पाहिजे, या हिशोबाने गर्दी होऊ नये त्या ठिकाणी ती त्यांची सेवा बजावत आहे ते आपल्याला दिसत आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आपण लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक या ठिकाणी उभारलेलं आहे, तर त्या ठिकाणी आता आपण जाणार आहे, ते तुम्हाला स्मारक दाखवतो. तर मित्रांनो या ठिकाणी आता आपण गाडी पार्क करून आपण लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक आहे, तर त्या ठिकाणी आपण जात आहे. तर बघू शकता स्मारकची भव्यता आणि दिव्यता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक दौलतनगर हे मरळी गावामध्ये पाटण तालुक्यातलेच. तर मित्रांनो आता आपण थोडं वर जाऊन बघूया कशा पद्धतीने आहे.
तर मित्रांनो पाहू शकता पाठीमागं व्ह्यू कशा पद्धतीनं दिसत आहे. एकदम चांगलं असं काम या ठिकाणी माननीय शंभूराज देसाई साहेबांनी केलेलं आहे. लोकनेते बाळासाहेब देसाई म्हणजेच माननीय शंभूराज देसाईचे साहेबांचे ते आजोबा आहेत. तर त्यांच्या काही आठवणी या पाटण तालुक्यासाठी चांगल्याच अविस्मरणीय आहेत. तर त्यांच्या एक आठवणी लोकांना समजाव्या आणि त्यासाठी या ठिकाणी स्मारक उभं करण्यात आलेलं आहे आणि त्याची भव्यता दिव्यता तुम्ही बघितलेलीच आहे, स्मारक कशा पद्धतीने आहे ते. तर या ठिकाणी काही लोक आहेत आपल्यापाशी आलेले स्मारकावर, तर त्यांची एक प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीनं चांगलं वाटतं या ठिकाणी, की त्यांचे थोडे अनुभव आहेत ते सांगतील तुम्हाला. तर सर नमस्कार, तुमचं गाव कोणतं?
नमस्कार, मी श्रीकांत कुंभारदरे, माझं गाव हेळवाक कोयना नगर.
हेळवा कोयना नगर.
हा, मी पाटण तालुक्यातील अ, कोयना डॅमच्या जवळ हेळवाक नावाचं छोटंसं गाव आहे, तेथील रहिवासी आहे.
हां.
अ, खरं तर अ, लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्याबाबत अ, आठवणी सांगायच्या म्हटलं तर अ, त्या काळात अ, माझे वडील अ, अल्पशिक्षित होते. त्यावेळी आठवी नववी दहावीपर्यंतची लोक नोकर भरतीमध्ये घ्यायची, पण गा- आपल्या गावाकडच्या लोकांना त्यामध्ये संधी मिळत नाही म्हणून देसाई साहेबांनी त्यावेळी लोकनेत्यांनी कायदाच बदलला होता की अ, पाचवी पास झाला की त्याला एस टी महामंडळामध्ये भरती हा मिळायची किंवा इतर काही चांगल्या नोकरीच्या संधी त्यावेळी मिळायच्या.
हम्म. एस टी महामंडळ शिक्षक वगैरे वगैरे
अशा आठवणी लोकांना, त्यामुळं त्या भागातली बरीच कुटुंब आर्थिकदृष्ट्या सदन स- संपत्ती.
त्यावेळेला उपलब्ध होतं. आणि भूकंपामध्ये जे पत्र दिलेलं त्यावेळेला सुद्धा म्हणलं जात होतं की
हा माझ्या हा माझ्या जन्माच्या आधीची गोष्ट आहे.
बाळा सरकारांच्या ह्याच्यातलं पत्र आहे तर हा
एकोणीसशे सदुसष्ट साली मोठा भूकंप कोयनानगर परिसरात झाला होता. त्यावेळी आमची घरं प एकदम पूर्णपणे पडून गेली होती. मग आम्हाला त्यावेळी पुनर्वसनासाठी प्लॉट दिले एक एक गुंठ्याचे आणि अं, त्याच्यासाठी जे काही बांधकामाचं मटेरियल लागतं, लाकडं असतील, पत्रे असतील किंवा अन्य काही ताडपत्रे असतील, सगळं साहित्य लोकनेत्यांच्या माध्यमातून आम्हाला जागा पोच मिळालं होतं.
हा हम्म.
असं आमचे पूर्वज, आमचे वडील, आमचे चुलते सगळे सांगतात आठवणी.
तर मग तुम्हाला इथं हे स्मारक झाल्यापासून कसं फील वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
अ, खरं तर अ, ह्यांच्या जे काम आहे हे काम आपण जे लोकसेवेचं त्यांनी काम केलेलं आहे ते काम करून आपण त्यांना खऱ्या पद्धतीनं जीवन ठेवू शकतो. या माध्यमातून तर त्यांच्या स्मृतींना कायम आम्ही इथं आलो की मी आमच्या कुटुंबियांना, माझ्या मंडळीला, माझ्या मुलीला आमच्या वडिलांच्या काही यांच्याशी जोडलेल्या आठवणी सांगू शकतो की
कारण मला मला एक असा प्रश्न पडलेला की आम्ही ज्या वेळेला कळसुबाई आणि रतनगडचा ट्रेक करायला गेलेलो तर त्या वेळेला आम्ही जो भंडारदरा धरणाच्या पाठीमागचा जो प पट्टा होता तर तो पट्टा अशा पद्धतीचा होता की जो मला तिथं गेल्यानंतर आपला पाटण तालुकाचा आठवला. म्हणजे नवजा वगैरे त्या बाजूला गेल्यानंतर जो आपल्या कोयना धरणाचा विस्तृत पट्टा दिसतो त्याच पद्धतीनं भंडारदरा धरण म्हणजे तिथं आली प्रवरा नदी, तर त्या नदीचा देखील त्याच पद्धतीनं मला आपला व्ह्यू वाटतो.
हां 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 हां
पण तिथल्या ज्या पर्यटनाचा विकास झालेला आहे ना तो भरपूर प्रमाणात झालेला आहे पर्यटनाचा विकास. मग तुम्हाला आज पर्यटनाच्या जीवावर तिथले जीवावर स्थानिक लोक अशा पद्धतीनं तिथं आपला उदरनिर्वाह बाहेर पा पाडत आहेत. त्या पद्धतीनं मला असं वैयक्तिक मला असं वाटतं की आपल्या जंगली जयगड आहे आपल्या इथं, प्लस त्या ठिकाणी देखील अनुषंगानं आपल्या पर्यटन विकास हा भरपूर प्रमाणात होऊ शकतो. फक्त आता मंत्री महोदय साहेबांनी त्या बाजूला जरा लक्ष लावलं पाहिजे असं मला तर वैयक्तिक वाटतंय. आणि तुम्हाला जर समजा हा तालुका पूर्णपणे घडवायचा असेल तर तुम्हाला या बाबतीत काय वाटतंय
खरं आपला पाटण तालुका जर बघितलं तर पर्यटनाच्या बाबतीत निसर्ग साधन संपत्तीनं संपन्न आहे.
पर्यटनाच्या बाबतीमध्ये फक्त? हां, भरपूर आहे. हम्म.
आता ह्या साधन संपत्तीचा बिमोड कुठं झाला नाही पाहिजे, पर्यटन तर नक्की झालं पाहिजे.
झाला नाही पाहिजे, बरोबर झालं पाहिजे.
लोकांना आपल्याकडचा जो काय अनमोल निसर्गाचा ठेवा आहे तो बघायला मिळाला त्या पाहिजे, त्यातनं आपल्या भागातल्या लोकांना काही रोजगाराच्या संधीसुद्धा मिळाल्या पाहिजेत.
हम्म. रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
त्या दृष्टीनं आता सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा जयगडचा एक टूर टूरचा आता नवीन एक उपक्रम सुरू झालेला आहे, ते टूर पण आपल्याला आहे.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने आणखीन काही उपक्रम राबवणं निश्चितच आपल्या या भागाच्या विकासाला पोषक आहेत, तशा पद्धतीने राबवावीत अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. चालतंय, धन्यवाद. मग भेटू पुन्हा.
धन्यवाद. तुमचं गाव?
बिब्बी. हां, तर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज आपल्या एक ऐतिहासिक वारसा देखील या ठिकाणी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला सर्व शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जिजामाता तसेच या सर्व या ठिकाणी मूर्त्या साकारलेल्या दिसत आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही सर्व टोटल हा इतिहास यांच्यामार्फत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, शहाजी महाराज वगैरे सर्व. तर या ठिकाणी मित्रांनो शाहिस्ते खानाची बोटं कापलेला असा एक थरारक असा चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर बरोबर पुढच्या बाजूला बाजीप्रभू यांनी जी पावनखिंड लढवलेली त्याचा एक थरार या ठिकाणी अवतरित केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे तुम्हाला सांगायची गरजच नाही की, आणि तरी देखील मी तुम्हाला सांगतो, कारण या ठिकाणी बघा हे एक चित्रीकरण केलेलं आहे चांगल्याच पद्धतीनं, जो इतिहासामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अफजल खानाचा वध या ठिकाणी कशा पद्धतीनं कोथळा फाडून करण्यात आलेला हे या ठिकाणी चित्रीकरण केलेलं आहे.
तसेच सागरी तलाव देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व होतं, हे देखील या ठिकाणी या चित्रातून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारक या ठिकाणी आता आपण जाऊन ज्या ठिकाणी हा डोंगरी महोत्सव भरलेला आहे त्या ठिकाणी आता आपण जाणार आहे. तर चला मग त्या बाजूला. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आलेलो तर पाहू शकता काही महिला बचत गट उमेद वगैरे त्यांच्या या त्या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. तर ते स्टॉल तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी शतावरी वगैरे विकण्याचं स्टॉल आहेत. तसेच महिला स्वयंसहाय्यता बचत गटाचा देखील या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मला इथं कृषी कन्या महिला स्वयंसहायता बचत गट नाडे आपल्या पाटणमधला त्या ठिकाणी एक स्टॉल लागलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता या ठिकाणी मध मधुमक्षिका पालन आपल्या पाटण तालुक्यातलेच आहेत या ठिकाणी. तुमचं YouTubeला मी व्हिडिओ बघितलेला आहे तुमचं. तर नाव काय बोल तुमचं लक्षात आहे? हा हा रोहिणी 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 तर पाटणमधीलच रोहिणी पाटील यांनी इथं बघा कृषी महिला कृषी कन्या महिला स्वयंसहाय्यता बचत गट आहे. तर या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावलेला आहे. तर त्यांच्याकडनं थोडी राय जाणून घेऊया की कशा पद्धतीनं स्टॉल लावला आणि त्यांना आलेला आहे तीन दिवसातला अनुभव त्यांच्याकडनं आपण विचारून घेऊया. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तर तुम्हाला या ठिकाणची जो आता आपण कोयना दौलत जो कृषी डोंगरी महोत्सव भरवलेला आहे, तर या अनुषंगानं तुम्हाला या ठिकाणी कसं वाटलं? तीन दिवस तुम्ही या ठिकाणी काढलेत, नियोजन वगैरे या ठिकाणचं?
अ, नियोजन तर खूप छान आहे आणि मला खूप छान वाटलं की एवढा छान परफॉ म्हणजे अ, लोकांचा प्रतिसाद इथं भेटेल असं कधी वाटलं नव्हतं. आणि पाटण तालुक्यात प्रथमच अ, हा महोत्सव किंवा एवढे बचत गटाचे स्टॉल झाले, तर मग लोकांनाही आवडलेलं दिसते.
हां हां हम्म
त्याच्यामुळे मला असं वाटतंय की वारंवार असं प्रत्येक वर्षी तरी आमच्या इथं हे व्हावं.
हा पाटण तालुक्यात जसं कराडमध्ये भरवलं जातं तसं पाटण तालुक्यामध्ये काहीतरी या गोष्टी भरवल्या पाहिजे.
कराडमध्ये हो, हा ही गोष्ट आमच्या पाटण तालुक्यात होतच नव्हती, म्हणजे वंचित होता आमचा पाटण तालुका स्टॉलच्या संदर्भात.
बरोबर. हा
पण आता हे सगळं इथं होतंय तर मला खूप छान वाटते. आमच्यासारख्या उद्योजकांना इथं एक संधी भेटलीये की आमचं प्रोडक्ट प्रेझेंट करायची.
हा
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ह्या भागातलं प्रोडक्ट असून, म्हणजे मी गेली दहा वर्ष झालं मधमाशा पालन करते, पण माझं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं.
बरोबर, प्रोडक्ट आहे, बरोबर आहे. हा बरोबर.
तर ह्या महोत्सवाच्या माध्यमातून आज माझ्या तालुक्यात हा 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 म्हणजे हा म्हणजे माझा मध आतापर्यंत आउट ऑफ इंडिया जात होता, पण माझ्या तालुक्यातल्या लोकांना तो भेटत नव्हता.
की आपल्या पाटण तालुक्यातली म्हणा किंवा कराड तालुक्यातली, ढेबेवाडी भागची, तारळी भागची सर्वजण आता तुम्हाला या ठिकाणी बघितलेला आहे. या ठिकाणी हा प्रोडक्ट बघितलेला आहे. हा भेटत नव्हता, बरोबर आहे.
त्या महोत्सवामुळे तो माझ्या तालुक्यात पोहोचला.
आम्ही पण तुमचा व्हिडिओ youtubeला वगैरे बघितलेला, मध्ये सातारमध्ये एक कार्यक्रम घेतलेला, त्यावेळेला तुम्ही सातारमध्ये देखील तुम्हाला पुढे बोलवलं, त्यावेळेला मी तिथे उपस्थित होतो, मी बघितलेलं तुम्हाला त्यावेळेला.
हा हा
म्हणून आता जस्ट आल्या आल्या मला इथं स्टॉल दिसला, तुम्ही दिसला, म्हणून म्हटलं जाऊन तुमची गाडी घेऊन येऊया म्हटलं.
thank you.
Okay चला, धन्यवाद. मग आणि पुढं मला त्या ठिकाणी बघा काहीतरी मटणाची पण सोय आहे, चिकन वगैरे असं मला वाटतंय. तर आपण बघूया काय आहे त्या ठिकाणी जाऊन. पण आज आपला गुरुवार आहे आणि हा माझा मित्र विजय हा देखील एक शाकाहारी माणूस आहे, त्याच्यामुळं तिकडं तर दाखवतो तुम्हाला तिथं कशा पद्धतीने गर्दी देखील बघा त्या ठिकाणी कशी तुंबाड गर्दी गर्दी एकदम पडलेली आहे बघा, एकदम खचाखच गर्दी आहे खाण्यासाठी. तर बघितलं का मित्रांनो, बघा या ठिकाणी चिकन थाळी आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, या देखील जेवणाची चांगली सोय अगदी कोल्हापुरी स्टाईलने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काही लोक टेबल मांडून या ठिकाणी आस्वाद घेताना. पाहिलं का मित्रांनो, या ठिकाणी या बाजूला तर सगळा स्टॉल असा जेवणाचाच आहे. आणि इथं आल्यानंतर टेन्शन घ्यायचं नाही, फॅमिलीसोबत सर्वजण यायचं, बिनधडक मस्तमध्ये जेवायचं वगैरे आणि मग नंतर निवांत झोपायलाच घरी जायचं. <laughs> असं एक चांगल्या पद्धतीने तीन दिवस या ठिकाणी आनंदमय फॅमिली सकट तुम्ही घालू शकता. तर मित्रांनो पंधरा वीस मिनिटं लाईनमध्ये उभं राहिलोय आणि आता थालीपीठ आता आपण खाणार आहे.
तर मित्रांनो पंधरा वीस मिनिटं झालं आता आपण उभं इथं आता लाईनमध्ये. तर आता आपण थालीपीठ खाणार आहे बघा. गरमागरम थालीपीठ आहे बघा हे. जरा टेस्ट करून बघूया कसं लागतंय. दही वगैरे दिलेलं आहे बघा, उसळ आहे, खरडा आहे, मस्त आहे, मस्त आहे बघा. भाकरीला तीळ लावलेले आहेत बघा,
तर आपण आता यांच्या फार्म दुकानावर आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की जय सुपुगडे या मुळगाव मुळगावचे सुपुत्र आहेत आणि या ठिकाणी त्यांचा या हानीचा प्लांट आहे, आपण बघू शकता या ठिकाणी.
भारी आहे एकदम.
तर फॉरेस्टर फार्म्स म्हणून या नावाने यांनी एक कंपनी चालू केलेली आहे. तर त्या कंपनीमध्ये त्यांचे हानीचे प्रोडक्ट आहेत. त्याच पद्धतीनं हे कुठलं आहे, शुगर हा गुळ आहे किंवा ऑर्गॅनिक गुळ आहे, परत हे ज्यूस वगैरे आहेत त्या ठिकाणी. तसे त्यांना शेतीविषयी देखील पुरस्कार मिळालेले, तर पाहू शकता तुम्ही हे पुरस्कार मिळाले आणि यामधील एक सन्मान चिन्ह या ठिकाणी मिळालेलं आहे.
तर हे आपले जयेश सुपुगडे, तर हे आमच्या गावचे थोडक्यात जावई आहेत. तर त्यांच्या आपण इथे व्हिजिट केलेलं आहे येता येता आता या डोंगरी महोत्सवाच्या अनुषंगानं. तर धन्यवाद करा. तर मित्रांनो, डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत आता आपण पाहतोय, आता आपण आलेलो आहे बघा आनंद मेळा या ठिकाणी. तर या ठिकाणी लहान मुलांच्या ॲक्टिव्हिटी तसे पाळणा आणि भरपूर काही तुम्हाला इथे तो बघायला मिळणार आहे. तर चला मग आता आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला. बघा मित्रांनो, लहानपणीचे दिवस आठवले जातात, त्यामुळे जरा म्हटलं जरा गोळ्या घालूया. माहीतच आहे कशा पद्धतीने आपल्या वेळेला जत्रा साजऱ्या केल्या जात होत्या, अशाच असायचं. बघा आता काकी नशीब आजमायचं आहे. अरे बाबा, दोनशे रुपये का माल.
हा माझा क्लासमेट सचिन बघा, जवळपास दीड दोन वर्षानंतर माझ्या आता या डोंगरी महोत्सवामध्ये गाठ पडले. खूप भारी वाटलं बघा.
तर मित्रांनो, हा डोंगरी महोत्सव दोन हजार पंचवीस तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.